कसा झाला, अजामिळ कल्याण कशामुळे झालं, नामस्मरणामुळे. उदाहरण देतात की एक अजामिळ नावाचा माणूस फार पापी होता, पण तो लहानपणापासून पापी नव्हता बरं का. कारण लहानपणापासून पापी तर कोणीच नसतं. जसं जसं माणूस मोठा होतो तो शांतीमध्ये राहतो, त्याला संगतगुण प्राप्त होत असतो. जशा जशा वातावरणात घडतो तसे त्याचे विचार बनत जातात. म्हणून कधीही माणसाने चांगल्या संगतीत राहावं, भक्तिमय वातावरणात, सात्विक वातावरणामध्ये राहिलं की माणूस ही सात्विक बनत जातो. आणि जर एखाद्या पापी घरामध्ये समजा माणसांचे विचार पापी आहेत, वागणं पापी, जिथं मांस मदिरा असे वाईट व्यसन केले जातात, अशा जर वाईट वातावरणामध्ये, पापी वातावरणामध्ये जर लहान लेकरू राहिलं ना, तर ते पाहून, ते ऐकून ते सगळं त्याला तसंच व्यसनही जडतं आणि तसेच विचार बनत जातात आणि तो सुद्धा बिघडत जातो. म्हणून आपण जे डोळ्याने पाहिलंय, जे कानाने ऐकलंय, त्याचा परिणाम आपल्या बुद्धीवर, मनावर होत असतो. अजामिळ मुळात आधी खूप चांगला होता, आईबापाची सेवा करायचा, मातृपितृभक्त होता, घरातील काम सुद्धा करायचा, आपल्या आईला घरातल्या कामात मदत करायचा. त्याचं त्याच्या आईवर खूप प्रेम होतं अजामिळचं. रोज आईला गंगेवर जाऊन गंगेचं पाणी आणून द्यायचं घरी. आणि एवढा सात्विक स्वभावाचा चांगला असणारा अजामिळ पुन्हा नंतर एवढा कसा काय बिघडला? त्याचं कारण असं होतं, एके दिवशी अजामिळ नदीवर पाण्यासाठी गेला असताना त्या ठिकाणी एक वेश्या आली होती. एका परपुरुषाबरोबर ती वेश्या विहार करत होती. अजामिळने ते दृश्य पाहिलं डोळ्याने, डोळ्याने पाहिलं की त्याचे विचार त्या ठिकाणी बदलत गेले. त्यालाही त्या वेश्येचा एवढा नाद लागला आणि तोही त्या वेश्येकडे जायला लागला आणि हळूहळू तो पापी बनत गेला. आई वडिलांची सेवा करणं सोडून दिलं आणि नंतर मग त्या आपल्या घरातलंही धन नेऊन सगळं वेश्येला द्यायला लागला. घरातलं संपल्यानंतर चोऱ्या करायला लागला, चोऱ्या करून त्या वेश्येला नेऊन द्यायचा सर्व. अशा प्रकारे अजामिळ फार बिघडून गेला. अजामिळचं जेव्हा स्वभाव स्वरूप सगळंच बदललंय तेव्हा आई वडिलांनाही फार चिंता वाटली. आई वडील दुःखामध्ये मरून गेले. आई वडील मरण पावल्यावर अजामिळने त्या वेश्येसोबत लग्न केलं, तिला घरी आणलं पत्नी बनून. आणि तो आता फार मोठमोठ्या चोऱ्या करायला लागला. अजामिळ चोऱ्या करायचा, लुटमार करायचा, लोकांना मारायचा. पण एके दिवशी संतांची कृपा झाली त्याच्यावर.
एके दिवशी अजामिळच्या दारातून काही साधू संत दिंडी घेऊन चालले होते, वारीमध्ये चालले होते. आणि अजामिळच्या दारामध्ये एक मोठं झाड होतं, त्याची सावली पडलेली, उन्हाळ्याचे दिवस होते. साधू संतांनी विचार केला, इथं थोडंसं विसावा, विश्रांती घ्यावी, थंड हवा आहे, थंड सावली आहे, म्हणून सगळे त्या ठिकाणी थांबले. अजामिळच्या पत्नीनं पाहिलं, तिला वाटलं की आपण आयुष्यभर पापच केलं आहे, पण देवाच्या कृपेने आज आपल्या दारातून संत चालले, दिंडी चालली आहे, आपण त्यांची सेवा करावी, अशी संधी काही बार बार येत नाही. म्हणून तिनं संतांना विनंती केली, सांगितलं की मी एक वेश्या आहे, पण माझा भाव आज पवित्र आहे की माझी इच्छा आहे की तुमच्यासारख्या थोर संतांनी आज माझ्या घरी भोजन करावं. तेव्हा त्या संतांनी जाणलं की हे यांनी फार पाप केले, या पापामुळे यांना नरकामध्ये फार मोठी शिक्षा भोगावी लागेल, म्हणून यांचा उद्धार करावा, यांचं कल्याण करावं, म्हणून साधू संत तयार झाले. अजामिळच्या घरी त्यांनी जेवण केलं. थोड्या वेळानंतर अजामिळ आला. अजामिळने जर स-, जसं संतांना पाहिलं त्याला खूप राग आला, पण पत्नीने इशारा केला की तुम्ही शांत बसा. मग साधू संतांनी जेवण केलं आणि साधू संत निघणार तेवढ्यात संत म्हणाले, अजामिळ आम्ही तुझ्या घरी भोजन केलं आणि आता नियम आहे की साधू संतांना घरी भोजन घातल्यावर त्यांना काहीतरी दक्षिणा द्यावी, मग काहीतरी दक्षिणा दे. अजामिळला खूप राग आला, म्हणाला महाराज मी एक चोर आहे, डाकू आहे, एका चोराच्या घरी तुम्ही जेवण केले आणि सुरक्षित घराच्या बाहेर पडताय, हे तुमचं भाग्य समजा. मी जर ठरवलं असतं तर तुमच्या अंगावर कपडे सुद्धा ठेवले नसते मी, हे तुमच्या हातातले कमंडलू, गळ्यातल्या माळा सुद्धा काढून घेतले असते मी, पण माझ्या बायकोवर माझं फार प्रेम आहे, तिनं प्रेमाने तुम्हाला आग्रह करून या ठिकाणी जेवायला आमंत्रण दिलं, जेवू घातलं, मी तिच्या विचारांचा सन्मान करून शांत बसलोय, नाहीतर मी तुम्हाला आल्याबरोबर पाहिल्याबरोबर तुम्हाला लुटलं असतं. तुमच्याकडे जरी सोनं चांदी नाही, तुमच्याकडे जे कमंडलू आहे ते सुद्धा मी भंगारमध्ये विकलं असतं, काहीच ठेवलं नसतं तुमच्याकडे. म्हणून तुम्ही गुपचूप आता जेवण केलंय ना तर निघून जा, कारण मला साधू संतांचा अपमान करायचा नाही, पण तुम्ही मला मजबूर करू नका. तेव्हा संत म्हणाले, अजामिळ आम्हाला दक्षिणा म्हणून दक्षिणेमध्ये सोनं चांदी पैसा नको, तर एक वचन दे, आणि वचन देण्यासाठी काही तुला खर्च येणार नाही. वचन असं दे की तुझ्या मुलाचं नाव नारायण ठेव म्हणून सांगितलं, की तुझी पत्नी गर्भवती आहे आणि ज्यावेळेस ती एका मुलाला जन्म देईल त्यावेळी त्याचं नाव नारायण ठेव. अजामिळ म्हणाला ठीक आहे, यामध्ये काही खर्च तर येणार नाही, वचन द्यायचंय ना फक्त, दिलं वचन. आणि खरंच मग संतांच्या आशीर्वादाने काही दिवसानंतर त्याला मुलगा झाला. आणि साधू संतांनी देवाला विनंती केली की प्रभू अजामिळ पापी आहे, पण त्याच्या मुलाचं नाव आम्ही नारायण ठेवायला लावलंय, तर त्याने आपल्या मुलाला जरी हाक मारली तरी देवा तुझं नामस्मरण केल्याचं फळ त्याला मिळावं.
अशी संतांनी देवाला विनंती केली. आणि जेव्हा मग अजामिळ आपल्या मुलाच्या एवढ्या प्रेमात पडलाय, दिवसभर नारायण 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 त्याला हाक मारत राहायचा. आणि जेव्हा त्याचा अंतिम काळ जवळ आला, यमाचे दूत त्याला न्यायला आले, त्याने आपल्या मुलाला हाक मारली, नारायणा धाव नारायणा धाव म्हणून जेव्हा मुलाला हाक मारली, पण संतांनी देवाला विनंती केली होती की याने जरी मुलाला हाक मारली तरी असं समज देवा की तुला हाक मारली. मग देवाचे दूत धावत आले आणि यमदूतांचा आणि देवाच्या दूतांचा संवाद त्या ठिकाणी सर्व अजामिळला ऐकू यायला लागला, त्याला दिसायला लागलं. यमदूत म्हणतात, अहो हा महापापी जीव आहे, हे जे गिराईक आहे ना नरकाला न्यायचं गिराईक आहे, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात. तेव्हा नारायणाचे दूत म्हणतात, नाही आम्ही बरोबर ठिकाणी आलो, हे नरकाला न्यायचं गिराईक नाही तर हे स्वर्गाला न्यायचं आहे. अहो पण हा महापापी आहे, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला, याने आयुष्यात काहीच पुण्य करायला नाही, खूप पाप केलंय, हा फार मोठा चोर आहे, डाकू आहे, याने अनेक जणांना लुटलं आहे, अनेकांना मारलं आहे, अनेकांची हत्या केली आहे. तेव्हा नारायणाचे दूत म्हणाले, जरी हा महापापी आहे पण याने आमच्या प्रभूचं नामस्मरण केले, भगवंताला हाक मारल्यामुळे याचं पाप नष्ट झाले. यमदूत म्हणाले, याच्या मुलाचं नाव नारायण आहे, याने काही देवाला हाक मारली नाही, याने आपल्या मुलाला हाक मारली. तेव्हा नारायणाचे दूत म्हणाले, जरी मुलाला हाक मारली तरी त्या मुलाचं नाव साधू संतांनी ठेवले, म्हणून संतांनी स्वतः विनंती केली होती की प्रभू जरी याने मुलाला हाक मारली तरीही देवाचं नाम घेतल्याचं याला फळ मिळावं म्हणून याचं सगळं पाप नष्ट झाले, म्हणून याला आता नरकामध्ये तुम्ही घेऊ शकत नाही. तेव्हा मग यमाचे दूत वापस गेले आणि आजामिळला हे सगळं संवाद, हे दृश्य डोळ्याने पाहत होता. अजामिळला फार पश्चाताप झाला. त्यानंतर अजामिळ दहा वर्ष अजून जगला. काशीला जाऊन त्यांनी नामस्मरणाचं चिंतन जप करत, भगवंताच्या नामाचा जप करत करत दहा वर्ष त्यांनी देवाच्या चिंतनात घातले आणि त्याच्या जीवनाचा उद्धार झाला. शुकाचार्य सांगतात, राजन अशा प्रकारे जरी एखादा पापी जीव असेल, आता प्रत्येक माणूस पापीच आहे तसं पाहिलं तर, आजकाल जगामध्ये संपूर्ण पुण्यात्मा एक सुद्धा माणूस